नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार हा वर्ष दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आहे. नवीन वर्षाचं स्वागत आपण आध्यात्मिक पद्धतीने करावं. एकतीस डिसेंबरला स्वामी महाराजांच्या सेवेने आपण नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नक्कीच चांगलं जाईल. आध्यात्मिक पद्धतीने म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करू शकता, जप करू शकता, नामस्मरण करू शकता. आध्यात्मिक पद्धतीने जर आपण नवीन वर्षाचं स्वागत केलं तर हे नवीन वर्ष अडचणी, संकट यावर मात करणारं जाईल. स्वामी महाराजांचंच नामस्मरण करावं असं नाही, तर दत्त महाराज असतील किंवा ज्या देवी देवतांवर तुमची श्रद्धा असेल त्यांच्या नामस्मरणाने नवीन वर्षाचं स्वागत केलं तर त्या वर्षात जे अडथळे येतील ते नक्कीच कमी होऊन नवीन वर्ष सर्वांना चांगलं जाईल. म्हणून सेवा करा, महाराजांची साथ मिळेल. देवी देवतांचे आशीर्वाद घेऊनच नवीन वर्षाचं स्वागत.